आज बीकॉमचा लास्ट इयरचा शेवटचा पेपर. आता या कॉलेजच्या दुनियेत जेवढे मित्रमैत्रिणी तयार झालेत ना माझे, त्यांना परत भेटायचा योग येतोय की नाही काय माहिती. त्याआधी म्हटलं जेवढी एन्जॉयमेंट करता येईल तेवढी एन्जॉयमेंट करून घेऊया. आता हे शेवटच्या वर्षी परत कोण भेटत आहे नाही भेटत आहे, त्यामुळे मी यांना सर्वांना ना घरच्या यात्रेला पण बोलवलं. तर चला तुम्हाला पेपरच्या आधीची मज्जा दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, पेपरच्या टाइमच्या वेळेस आहे ना एका ग्रुपचं असं ठरतं की चला आज बिर्याणी बनवूया, पण बनवायचं एवढा आदब करण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट रेडीमेड आणायचं ठरवलं. बिर्याणी वगैरे घेऊन आहे ना आम्ही मस्त एका आंब्याच्या झाडाखाली येऊन बसलो. त्या ठिकाणचं वातावरणच लय खतरनाक होतं आणि असे मित्र मांडले अजूनच भारी मज्जा मस्ती. या सगळ्यांच्या पलीकडे मी काही आठवणी पण आपल्या कॅमेऱ्यात कैद केल्या आणि ह्या ब्लॉग मध्ये सामील केल्या. चला शेवटचा पेपर झाल्यानंतर या पोरीने डायरेक्ट गरीबा अन्यायच केला. ह्या पोरीने बेंचवर कॉप्या लिहिणाऱ्या मार्करने डायरेक्ट शर्टच रंगून टाकला माझा. आता ट्रेंडनुसार शर्टावर काहीतरी टॅगलाईन वगैरे लिहितात ना, आता ह्या पोरी तर काही लिहायला लागल्या होत्या. या गरीबाच्या लाईफमध्ये एकही पोरगी नाही, ह्या पोरीने माझ्या शर्टावर दिल काढून ठेवलाय. आता यांनी तर माझ्या शर्टावर काय काय लिहून भरून टाकलं होतं, आता मी काय यांना सुट्टी दिली नाही. परत आता कॉलेजचा ड्रेस कोण घालणार नाही, म्हणलं चला शेवटची एक रील शूट करून घेऊया. सगळ्यांनी I card एवढी जोरात वर फेकली ना, त्यात दोघांचं आय कार्डच फांदीवर जाऊन अडकलं. चला आता भेटूया पुन्हा रिझल्ट घ्यायला. दुसऱ्या दिवशी गावची यात्रा, मम्मीने डायरेक्ट पेटीतून आंबेच बाहेर काढले. ते पाहून इकडे लिओच्या तोंडालाच डायरेक्ट पाणी आलं. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात कधी मित्रमैत्रिणींना घरी नव्हतं बोलवलं, तर म्हणलं चला आता यावेळेस घरी बोलवून घेऊया. जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही आलो सगळे बाहेर फोटो काढायला. त्यात लिओला असं झालं की नक्की जाऊ तरी कोणाकडे. आता सगळ्यांना रिटर्न घरी जायचं होतं, पण त्यात इकडे लिओ जाऊन बसला आपला गाडी. आता या कॉलेजच्या सफरमध्ये ना मी बरेचसे चांगले मित्रमैत्रिणी कमवले. मी ज्या क्लासमध्ये होतो त्या क्लासमधला माझा ग्रुप आहे ना, हे संध्याकाळच्या टायमिंगला जेवायला आले. सगळेजण घरी आल्यावर खरंच खूप भारी वाटलं आणि त्यांना सगळ्यांना माझं घर पण पाहायला भेटलं. आणि यांना तर मी एकच म्हणा, हायवेवरून गेले आणि माझ्या घरी नाही आले ना, बघतोच तुमच्याकडे. मग आता हे दिवस काय परत यायचे नाही, त्यासाठी तुम्ही आधी ना व्हिडिओला लाईक करून घ्या, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर.